मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
आज तुम्ही सभा घेतली आणि काही सभेमध्ये प्रात्यक्षिक सुद्धा दाखवलेत. काय नेमका याचा उद्देश होता आणि काय यातून जनतेला आपण आव्हान करणार आहात?
जैन सर, आज दिनांक 7/5/2024 या रोजी मी इथं मामा मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका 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 माणसामागं 10 माणसं आहे, म्हणजे मी ते लोक 1 लाख लोक आहे माझ्या मागं असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की 10 लोक स्टेजवर बोलून सनी कमळच्या फुलाचा त्यांना मी वास दिला आणि वास देऊन ते 5 वर्षाकरता ते झोपी गेले आहे. आणि झोपी जाऊन सनी 5 वर्षानंतर ते उठले आहे, तर पंजाकडे गेले. त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक परिषद दाखवलं. ते पंजा मारतात, ते रिपीट ते 5 वर्ष झोपी गेलेले आहे. आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बाऱ्यामध्ये मी काही कर्तृत्व खोललेली आहे. आणि आता पण मी आता 9 तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे तिथं मी सरपंच घेणार आहे सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि BJP हे यांचे काळे कर्तृत्व मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब.
आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय, काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय?
साहेब, ते वंचित झाले आहे. त्यांनी मतदान टाकून टाकून ते बेजार झाले. त्यांना अजून आधार नाही. ते खासदार बी माहीत नाही कोण कोण काय आहे. त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटाळून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे. आणि आज माझ्या सभेला ते हजारोच्या संख्येने उभे आहे. ते हजार हजार नाही साहेब, ते ते लाख मतदान आहे. ते त्याच्या माणसामागं 10 आहेत. ते ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशी अपेक्षा आहे त्यांची.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात नेहमी?
मी जनतेला हेच आवाहन करतो की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. BJP आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो, जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज ह्या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे. आज ते लोक त्याला मतदान टाकणार नाही. आज आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहेत ती.